NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहरामध्ये जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक संघटना आयटक अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आज अहमदनगरच्या जिल्हा परिषदेवर आशा व गटप्रवर्तक महिलांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. अहमदनगरमध्ये तीन हजार पाचशे आशा व गटप्रवर्तक कर्मचारी तर महाराष्ट्रामध्ये एकूण पंच्याहत्तर हजार आशा व गटप्रवर्तक कर्मचारी आहेत. नोव्हेंबर दोन हजार तेवीसला मानधनामध्ये जी वाढ करण्यात आलेली ही वाढ मिळवावी. सर्व आशांना दरमहा कामावर आधारित मानधनाची स्लिप देण्यात यावी. कामावर मानधन असताना सक्तीचे काम करून घेऊ नये. कामावर असलेले बाबत फोटो टाकण्याची सक्ती करू नये, कारण आपण प्रत्येक कामाचे रिपोर्टिंग वेळेवर करत असतो. विनाकारण कामाव्यतिरिक्त आरोग्य यंत्रणेकडून धमकी दिली जाते व सह्या न देण्याची धमकी दिली जाते. तसेच काम करता येत नसेल तर राजीनामा द्या अशी धमकी दिली जाते. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देण्यात याव्यात. दरमहा मानधन वेळेवर मिळावे व ते दर महिन्याला एक ते दहा तारखेपर्यंत मिळावे पाहिजे. मानधन तसेच स्टेट व केंद्र फंड हे ताबडतोब मिळावे. कामावर आधारित मानधन थकीत ताबडतोब मिळावे. संघटनेने बरोबर जिल्हा आरोग्य विभागाने दरवर्षी दोन मिटिंगा घेण्यात याव्या. या मागणीसाठी आज अहमदनगर जिल्ह्यातील आशा व गटप्रवर्तक महिला कर्मचारींनी जिल्हा परिषदेवर आक्रोश मोर्चा काढून निदर्शने केली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट कॉम्रेड सुधीर टोकेकर, आशा व गट प्रवर्तक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष आणि जिल्हा सेक्रेटरी. आज अहमदनगर जिल्ह्यामधून जवळजवळ हजार ते दीड हजार आशा वर्कर या ठिकाणी जमा झालेले आहेत. हा जो मोर्चा आहे ते जे आरोग्य खात्याच्या तर्फे ते जे काम करून घेतलं जातं आरोग्य खात्याचं, त्या आरोग्य खात्यामध्ये काम करणाऱ्या ह्या जवळजवळ अहमदनगर जिल्ह्यामध्ये साडेतीन हजार आशा आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर हजारच्या आसपास आहेत. बी एफ जवळजवळ साडेतीन हजारच्या आसपास आहेत. यांचे जे प्रश्न आहेत यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आशांना जे काम आहे दरमहा आधारित कामावर त्याची स्लिप दिली पाहिजे. कामावर मानधन आहे म्हणजे त्याची सक्ती नाही करायला पाहिजे, ही सक्ती त्यांच्याकडून केली जाते. कामावर असल्याबाबतचे फोटो टाकण्याची सक्ती करू नये, कारण आपण प्रत्येक कामाचे रिपोर्टिंग वेळेवर करत असतो. त्यामुळे हे फोटो टाकण्याची जी शक्ती आहे ती करू नये. विनाकारण कामाव्यतिरिक्त आरोग्य यंत्रणेकडून धमकी दिली जाते व सह्या न देण्याची धमकी दिली जाते. तसेच काम करता येत नसेल तर राजीनामा द्या अशी धमकी दिली जाते. तर या संबंधित अधिकाऱ्यांना सक्त सूचना द्या की ही जी दादागिरी आहे तुमची ही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी थांबवावी, अन्यथा याच्यापेक्षा आधी आंदोलन आम्ही तीव्र करणार आहोत. यानंतर हे जे मानधन आहे हे मानधन कधी दरमहा एक ते दहा तारखेपर्यंत मिळत नाही, एक ते दहा तारखेपर्यंत मिळत नाही. त्यामुळे हे दरमहा एक ते दहा तारखेपर्यंत हे मानधन मिळायलाच पाहिजे, कारण यामध्ये असंख्य आशा वर्कर आहेत, गरीब आहेत, त्यांचं या ठिकाणी या पगारावरच पोट आहे आणि हे पोट जर भरलं नाही तर ते काम कसं करणार? याच्यासाठी तो द्या, हे पगार जो करण्यासाठी तुम्ही ताबडतोब हे करावं. तुम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांना जर पगार महिन्याच्या महिन्याला देता येतो तर मग आम्हाला का नाही दिला जात, हा आमचा प्रश्न आहे. या ठिकाणी जो आरो आशा जे आहेत आशा वर्कर आणि गट प्रवर्तक यांना जो स्टेट फंड आणि केंद्र फंड येतो हा सुद्धा उशिरा मिळतो, तीन तीन चार चार महिने मिळत नाही. आणि सगळ्यात महत्वाची मागणी आमची अशी की संघटनेबरोबर या हे जे प्रश्न निर्माण होतात याच्यासाठी वर्षी दरवर्षी दोन मिटिंग या संघटनेबरोबर घेतल्या पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी
मागणी मान्य नाही झाली तर काय करणार आहे तिथं? मागणी मान्य नाही झाली तर काय करणार?
आता या ठिकाणी आम्ही मागणी मान्य न झाल्यास या ठिकाणीच आमचे धरणं आंदोलन करणार आहोत. आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे यांना स्वतः भेटलेलो आहे. त्यानंतर त्यांच्या आशांचे जे प्रमुख आहेत त्यांना उपाध्याय मॅडमला सुद्धा भेटलेलो आहोत आणि या पत्राचं उत्तर आम्हाला या ठिकाणी दिलं पाहिजे आणि समोर येऊन सांगितलं पाहिजे की आम्ही तुमच्या मागण्याचा विचार करून हे पत्र दिले आहे, तरच या ठिकाणी आमचा जो संप आहे या ठिकाणचं धरणं आंदोलन आमचे संपल, अन्यथा संपणार नाही.
आज जर अधिकारी नाही आला तर इथंच बसून राहणार आहे.
हो, या ठिकाणी समोर अधिकारी आले नाही, जे कोणी जबाबदार अधिकारी असतील ते आले नाही तर आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही. एक लक्षात घ्या, या सर्व आशा गरीब आहेत आणि या आशांना वेळेवर जर मानधन पगार मिळत नाही तर त्याचा विरोध या ठिकाणी आमचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहत असाल समोर संख्या पहा, जवळजवळ दीड हजार आशा आलेल्या आहेत. दीड हजार आशापैकी काही आशांना येऊ दिलं नाही, तर अशी आमची मागणी आहे. आशा व गट प्रवर्तक संघटना, आयटक संघटना, लाल बावटा या ठिकाणी मी एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो. धन्यवाद. लाल सलाम.
मी उषा किशोर आडांगळे, अकोले तालुक्यातून आशा सेविका, राज्य कौन्सिल सदस्य बोलत आहे. आज गेले चार महिन्यापासून आशांचे पगार थकलेले आहे, तरी आमचे जे काही बावीस दिवसाचा संप आणि बावन्न दिवसाचा एकंदरीत संप केला, त्याच्यामध्ये जे शासनाने आमची वाढ केलेली आहे ती अद्याप आम्हाला दिलेली नाही आणि जे काही आम्हाला वेतन दिलं जातं ते वेळेवर दिलं जात नाही. वेळोवेळी आम्हाला रस्त्यावर येऊन संप करावा लागतो तुटपुंज्या मानधनासाठी.
तरी शासनाने जे काही नवीन योजना आणताय शिंदे सरकारच्या काळामध्ये, आता आलेली लाडकी बहीण आणि लाडका भाऊ, जर जे लोक जर कामच करत नाही त्यांना जर शासन पंधराशे रुपये देत आहे आणि जी आशा वर्कर स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करते त्या आशाला जर वेळेवर पगार देत नाही तर शिंदे सरकारला सांगा की शेहेचाळीस हजार कोटी लाडक्या बहीण योजनेसाठी वितरित निधी करावा लागणार आहे. तर आशांना होणारा निधी फक्त बत्तीस लाख रुपये होतोय. तर हा जर वेळ होत नसेल तर एवढी मोठी रकमेची तुम्ही तरतूद करणार आहे का?